सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील रहिवाशी असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी आज दिनांक अठरा मे वार शनिवार सकाळी दहा वाजता राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरद पवार यांची भेट घेऊन विविध विषयावर चर्चा केली मुंबई येथील सिल्वर ओक या शरद पवार यांच्या निवासस्थानी परमेश्वर इंगोले यांनी भेट घेऊन हिंगोली जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत चर्चा केली यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डी ए पी खताचा मुबलक प्रमाणात साठा उपलब्ध व्हावा एल्दरी धरणातून डावा कालवा काढावा शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेले दुष्काळी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज उपलब्ध व्हावे यासह विविध प्रश्नाबाबत पाठपुरावा करण्यासाठी परमेश्वर इंगोले यांनी शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली याप्रसंगी हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बंडू मुटकळे माजी सभापती दत्तराव जाधव पोलीस पाटील जगन पाटील हनुमान आठरे यांच्यासह इतरांची उपस्थिती होती